Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
कणदूरात राहुल पाटील साहेब एफ्स यांची गणेश मंडळांना भेट. कणदूर गावचे सुपुत्र राहुल पाटील साहेब एफ्स अलिबाग यांनी कणदूरमधील दहा ते पंधरा भेटी देऊन श्रीची आरती केली. गणेश मंडळाचे कार्यकर्ते व गणेश भक्तांनी पाटील यांचे स्वागत केले. तसेच कणदूर गावातील स्टार कृष्णात पाटील गंडा व शीतल अतकिरे वहिनी यांचा सत्कार पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आला व मंडळांना भेटी. अष्टविनायक गणेश मंडळ न्यूज गणेश मंडळ ढवळे गल्ली, धुंडीराज गणेश मंडळ गांजवे गल्ली, ज्योतिर्लिंग गणेश मंडळ फरशी, बाल गणेश मंडळ तिकाटणा, न्यू स्टार गणेश मंडळ तिकाटणा, ज्ञानेश्वर गणेश मंडळ, अजिंक्य गणेश मंडळ खुळे गल्ली, नवनाथ गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ देवळावरचा, शिवगर्जना गणेश मंडळ माळवाडी, न्यूज आदर्श गणेश मंडळ गंगानगर, शिवराज गणेश मंडळ गंगानगर. यावेळी गावातील मंडळांचे अध्यक्ष व कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य व विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. शिराळा तालुका प्रतिनिधी सलीम सुतार.